ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. ओंकार शुगर ग्रुपच्या माध्यमामधनं साखर उद्योगामध्ये राज्यामध्ये जाळं विणणारे बाबुराव बोत्रेपाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं विद्यार्थ्यांना मिठाईचं वाटप तसेच पुस्तकांचं वाटप तसेच हिरडगाव येथील गौरी शुगर कारखान्यावरती वृक्षारोपण, आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर तसेच श्रीकांत पावणे यांचे प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ओंकार शुगरचे संचालक प्रशांत बोत्रेपाटील तसेच रेखा बोत्रे पाटील, गौरी शुगरचे कार्यकारी संचालक रोहिदास यादव, गंगाराम दरेकर, सरपंच विद्या बनकर, उपसरपंच अमोल दरेकर, विकास क्षीरसागर तसेच नवनाथ देवकर आदी या ठिकाणी उपस्थित होते. प्रशांत बोत्रेपाटील यावेळी म्हणालेत की ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी ओंकार शुगर ग्रुपची स्थापना करण्यात आली आहे. त्या माध्यमामधून ऊसाला रास्त भाव आणि परिसराचा विकास केला जातोय. भविष्यात शाळांना मदत केली जाईल. यावेळी घुगल वडगाव येथील महामानव डॉक्टर बाबा आमटे सेवा संस्थेमधील मुलांना शालेय साहित्य आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. हिरडगाव, घोडेगाव, चांडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील विद्यार्थ्यांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. गौरी शुगर कारखान्यावरती कामगारांची वैद्यकीय तपासणी करत रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आणि श्रीकांत पावणे यांच्या प्रवचनानं या अभिष्टचिंतन सोहळ्याची सांगता झाली आहे.
ओंकार शुगर ग्रुपचे अध्यक्ष माननीय श्री बाबुरावजी बोत्रेपाटील साहेब यांच्या 44व्या वाढदिवसानिमित्त गौरी शुगर हिरडगाव युनिट नंबर 4च्या वतीने आज सकाळपासूनच कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये सकाळी घोडेगाव, चांडगाव आणि हिरडगाव इथं जिल्हा परिषद शाळा पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्याचा कार्यक्रम करण्यात आला. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत हिरडगाव व कारखाना परिसरामध्ये वृक्ष लागवड करून कारखान्यामधील कामगारांच्या आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचं पण आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये 100पेक्षा जास्त कामगारांनी रक्तदान करून हा रक्तदानाचा कार्यक्रम यशस्वी केला आणि या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित म्हणून कारखान्याचे ओंकार शुगर ग्रुपचे संचालक माननीय प्रशांत शेटजी बोत्रे पाटील, त्याचबरोबर ओंकार शुगर ग्रुपच्या संचालिका माननीय सौ रेखाताई बाबुराव बोत्रे पाटील याही या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिल्या. त्यांचे व अधिकारी, सर्व कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडणी वाहतूकदार सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार मानतो. आणि हा सगळा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, रक्तदान पेढी सरकारी अहमदनगर शासकीय रुग्णालय अहमदनगर यांचंही आम्हाला या बाबतीत सहकार्य लाभलं. त्यामुळं आज हा कार्यक्रम सर्व दृष्टीने म्हणजे साहेबांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी गौरी शुगरचे सर्व अधिकारी, कर्मचारी, कामगार, ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार यांच्या वतीने अभिष्टचिंतन करतो. त्यांना उदंड असं आयुष्य लाभो, आरोग्यदायी आयुष्य मिळो असं मी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.
वाढदिवसानिमित्त आदरणीय चेअरमन साहेब बाबुराव बोत्रे पाटील यांना वाढदिवसाच्या सर्व ओंकार ग्रुपतर्फे बाबुराव बोत्रे पाटील यांना हार्दिक शुभेच्छा. बाबुराव बोत्रे पाटलांच्या वाढदिवसानिमित्त बाबा आमटे आदिवासी शाळा याला भेट देऊन साहित्य वाटप व खाऊ वाटपाचा कार्यक्रम पार पाडला. त्यानंतर गौरी शुगर युनिट 4वरती रक्तदान शिबिराचा कार्यक्रम केला, त्या आयोजित केला. त्यानंतर चांडगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये खाऊ वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आले. त्यानंतर घोडेगाव व हिरडगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये खाऊ वाटप व वह्या पुस्तक वाटप, साहित्य वाटप करण्यात आले. हे सर्व कार्यक्रम चेअरमन साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले व सर्व बोत्रे परिवाराच्या वतीने व सर्व आमच्या कामगारांच्या वतीने ऊस वाहतूक शेतकरी, तोडणी वाहतूकदार, ऊस उत्पादक शेतकरी, कामगार बंधू व सगळ्यांकडून चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. गौरी शुगर युनिट 4च्या वतीने सर्व कामगार, वाहतूकदार व शेतकरी, अधिकारी यांच्याकडून युनिट 4मध्ये वाढदिवसानिमित्त रक्तदान, पुन्हा शालेय साहित्य वाटप, प्रवचन हे सर्व कार्यक्रम करण्यात आले. त्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे व सर्व शेतकरी वर्ग व सर्व हिरडगावकरांचे व कारखान्याचे हार्दिक आभार.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.